तर बघा पहाटे पाच पाचला उठले ते, हे आवरायचं चाललंय ह्यांचं पटापटा. आवर बाळा आवर. इथं सॉक्स बूट ही आणलेलं आहेत नवीन रविवारी. बूटच म्हणजे होतं बूट बरं का त्याला, पण ते ह्याचा वरून हे काय इथून उन्हाने पगळून इथून फाटतात, त्याच्यामुळं रवी नवीन बूट आणला ह्याला. सॉक्स मयाला पण आणलं होतं बूट, सॉक्स आणलं होतं, म्हणजे आणलेलं आहे. तर हे काय घाला मयाने नव्हतं वापरलं, म्हणजे दोन दिवसासाठी कशाला वापरायचं. तर अशी आमची पंधरा ऑगस्ट चाललेली बघा, आवरावरी पटापटा आवर पटापट. ते शाळा भरली आवाज यायला. आणि इथं बघा झेंड मी गेल्या वर्षीचं झेंड नीट ठेवलं होतं. हे माझं आहे, हे एक मयाचं आहे, हे शंभूचं आहे. असं तीन झेंड मी तिघाचं तीन झेंड ठेवलं होतं, नीट व्यवस्थित ठेवल्यावर राहतात. असं तीन झेंड आवरलं ह्यांचा. आता फोटो काढाय थांबवले ते, ह्यांना उशीर झालाय. आवर का सगळ्यांना नमस्कार. तर पंधरा ऑगस्टच्या आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, स्वतंत्र दिनाच्या खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. तर आमची मुलं गेली सकाळ सकाळावरून, सकाळ सकाळ लवकर पाचला उठली होती, आंघोळ्या केल्या, कपडे बिपडे रात्रीची इस्त्री करून ठेवली होती, मग रात्रीची इस्त्रीचे कपडे बिपडे घातली आणि मग सकाळी एकदम आवरून बिवरून खटाखटमध्ये गेली. तर एवढा आनंद होता ना त्यांना सकाळ सकाळ जायला शाळेत, सव्वीस आपल्या पंधरा ऑगस्टच्या त्या दिवशी लई. आमच्या आई लहानपणी ना, म्हणजे आम्ही शाळेत असायचो तेव्हा पहाटे चारला पाचला उठवायची, चुलीवर पाणी तापाय ठेवायचं, चुलीवर पाणी तापाय ठेवायचं, डोकं धुवून आमच्या आई आंघोळ घालायची, मस्त अशा दोन इकडं इकडं दोन वेण्या घालायची आणि मग त्याला लाल रिबणी असायच्या, लाल रिबणी घालून दोन वेण्या घालायची. इतक्या भारी वाटायच्या ना आम्हाला त्या दोन वेण्या, लई छान वाटायच्या. आणि मग शाळेचा फ्रॉक असायचा निळा पांढरा, तो निळा पांढरा फ्रॉक घालायचा आणि मग शाळेत जायचं सकाळ सकाळ लवकर. लय आनंद वाटायचा आणि इतकं छान वाटायचं ना आम्हाला, लय भारी वाटायचं. आम्ही एक दिवस पण घरी नव्हतो बसत, म्हणजे असं तर नव्हतं पण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला. तर खरंच खूप छान होतं बरं का तेच दिवस. आता काय उगं आता उच्च नको वाटतं, तवाचा दिवस चांगला होता. तर आता गेलेत पोरं सगळं आवरून, मी घरातला स्वयंपाक करत होते आणि मग ह्यांना डबाही करून दिला.
आणि मग आता स्वयंपाक केला आणि पहिले मी जेवण करणार आहे. आता मला भूक लागली. मला एवढं आता म्हणतात की एवढ्या सकाळ सकाळ भूक लागली, आणि तसं नाही, साडेनऊ वाजलेत, मी स्वयंपाक हे करत होते. साडेनऊ वाजल्यात, मी सकाळ सकाळ आता जेवण करायला, नाश्त्याला काय नव्हतं त्याच्यामुळे डायरेक्ट जेवाय घेतले. तर मी काय घेतले जेवायला ते पण सांगते. आणि हां, मला भूक का लागली, माझी दाढ दुखते ना, त्याच्यामुळे त्या दाढाच्या गोळ्या खाते. आणि सकाळ सकाळ लई दुखत होती दाढ, अजून पण दुखते, म्हणून गोळी खाल्ली. म्हणलं गोळी खाल्ली त्याच्यामुळं जेवावं लागेल. तर मी काय घेतले जेवायला तर मला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. मस्त अशी वांग्याची भाजी, कडक केलेली ज्वारीची आपली बाजरीची भाकर. ज्वारीचं पीठ संपलं होतं म्हणून सगळ्यांना चपात्या केल्यात. मला नाही चपाती जास्त आवडत, बाजरी आवडते, त्यामुळे मी बाजरीची भाकर केली एक. तर या सगळेजण नाश्ता करायला, जेवण करायला. तर चला बाय.